चला नमस्कार नमस्कार ताईनो दादानो सर्वांना नमस्कार. ठीक आहे, चला अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. पैसे जमा झालेत का? ठीक आहे, चला लाईव्ह आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट. चला पैसे आले असतील, पैसे आले आले नसतील अजिबात हरकत नाही. ठीक आहे, चला तर बघूया या ठिकाणी तुमचे तीन गॅस संदर्भात सुद्धा महत्त्वाचे अपडेट आहे. अन्नपूर्णा योजना असेल, उज्ज्वला योजना असेल आणि आपली लाडकी बहीण योजना असेल, हे जे काय तुम्हाला गॅस मिळणार होते, ठीक आहे, या तीन गॅस संदर्भात महत्त्वाची अपडेट आता आली. आता सविस्तर नेमकी अपडेट काय आहे ती पण या ठिकाणी पाहूया. पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनलला ताईनो जर नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे, चला तर बघूया नवीन अपडेट तुमच्या संदर्भात नेमकी काय आहे. त्याचबरोबर तुम्ही अजून आपल्या चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ताईनो दादानो, चॅनल अत्यंत महत्त्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्व मिळतात, त्याच्यामुळे चॅनलला सर्वाधिक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जे गावाकडे सहकारी असतील, मित्र असतील, सर्वांना सर्वांना अत्यंत महत्त्वाचं हे चॅनल शेअर करा. चॅनल अजून तुम्ही कुठल्या कारणामुळे सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून द्या, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून ज्या नवीन महत्त्वाच्या अपडेट असतील त्या पण तुमच्या समोर येणार आहे. त्याच्यानंतर एक अजून एक महत्त्वाचे अपडेट आहे, ज्या महिलेने बांधकाम कामगार संदर्भे संदर्भामध्ये फॉर्म भरला असेल, ज्याला ते भांडे आलेले असतील परंतु ती अधिकृतपणे बांधकाम कामगार नसेल, नागपूर इथं ज्या ठिकाणी बांधकाम कामगार योजनेसंदर्भात मोठी अपडेट आलेली आहे की फ्रॉड मोठ्या प्रमाणामध्ये कर्मचारी बांधकाम नसतानाही कुठलंही काम न करतानाही अशा अनेक महिला आहेत त्यांना भांडे आलेले आहेत, मग याची सुद्धा चौकशी होणार आहे. त्याच्यामुळे फ्रॉड कामं करू नका ताई दादा. विधानसभाची निवडणूक आहे, निवडणूक झाल्यानंतर यांच्या मागे ही जे आहेत फ्रॉड कामं करणारे त्यांच्या मागे सरकार लागणार आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका. ठीक आहे, चला तर बघूया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भात तुमची काय महत्त्वाची अपडेट आलेली आहे, तुमचे पैसे जमा झालेले आहेत का ते सुद्धा या ठिकाणी आपण पाहूयात. ठीक आहे, चला ठीक आहे ठीक आहे, चला किती पैसे आले तुम्हाला? चला कमेंट करा, आलेत का तुम्हाला पैसे? आलेत का कोणाला आहे का? चला हाय दीपक हाय, चला पद्माकर पाटील, चला मधुकरराव पाटील हाय हाय, चला अमोल पाटील ऑगस्ट मध्ये अप्रुव्हल झाला आहे आणि पण अजून आधार लिंक झालं नाही, काय करावं? चला अमोल पाटील तुम्ही पोस्टामध्ये जा, आधार लिंक झाला असेल नसेल तर तुम्हाला साधं आणि सोपं उत्तर आहे, पोस्टामध्ये जा, तिथं जाऊन तुमचं आधार सीडिंग करून घ्या. आधार सीडिंग झालं की तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जे पैसे आहेत ते पैसे जमा होतील, त्याच्यामुळे काळजी करायची तुम्हाला अजिबात आवश्यकता पडणार नाही. ठीक आहे, चला घेतोय तुमच्या कमेंट घेतोय, जे काय महत्त्वाचे अपडेट आले ते पण इथं घेतोय.
ठीक आहे, चला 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 सर्वजण लाईव्ह येऊन जा, पटकन दिवशी लाईव्ह येऊन जा, शेअर करा सर्वांना आणि लाईक करा. लाईक करत नाही तुम्ही ताईंनो दादांनो, लाईक महत्वाचं असतं, लाईक करून देत जा. ठीक आहे, आणि आपलं लेक्चर आवडलं तर लाईक करा, पटकन दिवशी लाईक करून द्यायचं, कारण तुमच्याच प्रश्नाची उत्तरं या आणि एकमेव आपलं असं चॅनल आहे ज्या चॅनल लाईव्हच्या माध्यमातून तुमचे सर्व प्रश्न घेतले जातात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा हे चॅनल, आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तुम्ही नवीन असता तर सबस्क्राईब करून घ्या, तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरं इथे दिली जातील तुम्हाला. ठीक आहे, चला ओके. चला योगेश पाटील, सगळं ओके असून सुद्धा अजून एक रुपया तुमच्या खात्यात आला नसेल, काळजी करू नका. चला भोजराज मल्हार, कधी येणार आहे सर गॅसचे पैसे? वीस तारखेला येणार आहेत दादा. हो, वीस तारखेपर्यंत गॅसचे पैसे येणार आहेत. चला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये सुद्धा महत्वाचे अपडेट. चला चला सर्वेश हाय हाय, चला चला वायटी वाले सर्वेश ओके. बुटे कधी येणार आहेत? आर एस आर एस येणार आहे सांगतो, आर एसच्या संदर्भामध्ये सांगतोय. चला घेतोय, आज अजिबात काळजी करू नका. सर हर्षवर्धन आहे लोखंडे, चला माधवी लोखंडे ओके ठीक आहे, हरकत नाही. पंधराशे कधी येणार आहे सांगतोय तुम्हाला. तीन हजार मिळालेत का? कमेंट करा मला. चला शोभा पवार, या शोभा पवार आहेत ज्या म्हणतात सर केलं, लाईक केलंय, सबस्क्राईब केलं. तुम्ही सुद्धा ताईनो दादानो अजून लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब पटकन दिवशी करून द्या. ठीक आहे, कारण तुम्ही एवढे जण लाईव्ह असतात आणि सब लाईक करत नाहीत आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या. पुन्हा केलं असेल तर सबस्क्राईब पुन्हा करायची गरज नाही, मग ते अनसबस्क्राईब होऊन जाईल ना. ठीक आहे, आता घेऊया महत्त्वाचे अपडेट तुमच्या संदर्भामध्ये. तुमचे जे गॅस मिळणार आहे त्याच्या आता नवीन अपडेट आलेले गॅसच्या संदर्भामध्ये. हे तीन गॅस तुमच्या पुरुषाच्या नावावर असू द्या, महिलांच्या नावावर असू द्या, तुम्ही उज्ज्वला योजनेचा फॉर्म भरला असेल किंवा उज्ज्वला योजनेसाठी तुम्ही पात्र असता त्या महिलांना गॅस मिळणार आहे तीन गॅसचे पैसे. त्याचबरोबर अन्नपूर्णा योजनेचा जर फॉर्म भरला असेल तर अन्नपूर्णा योजनेमध्ये ज्या महिला पात्र आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी हे तीन गॅस फुकट मिळणारे, फ्री मिळणारे, मोफत मिळणारे. त्याच्याबरोबर तुम्ही उज्ज्वला योजना फॉर्म नाही भरला, तुम्ही अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म नाही भरला आणि तुम्ही फक्त आणि फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचाच फॉर्म भरला आहे तरीही तुम्हाला तीन गॅसचे पैसे जमा होणार आहे तुमच्या खात्यामध्ये. चला हर्षवर्धन म्हणता मिळाले, ओके, ऑगस्टमध्ये मिळाले ना, ठीक आहे. आता पुढचा हप्ता येईल तुम्हाला, एक आज उद्या उद्या परवा दोन दिवसामध्ये जमा होईल. उद्या सुट्टी आहे, हरकत नाही, उद्या येऊन जाते. सर पंधराशे आणि गॅसचे पैसे मिळणार का? आधी तीन हजार मिळाले आहेत. हा, गॅससह पैसे मिळणार तुमचे. ज्या महिलांना तीन हजार मिळाले त्यांना पंधराशे प्लस गॅसचे, आणि ज्या महिलांना एक रुपया अजून मिळाला नाही खात्यामध्ये त्यांना चार हजार पाचशे प्लस गॅसचे पैसे मिळणार आहेत.
चला, दीपाली आहे पण कधी येणार आहे दीपाली ताई? तुमचे वीस तारखेला येणार आहे ना सर. गॅसचे पैसे कधी मिळते? वीस तारखेपर्यंत सर्वेश, वीस तारखेपर्यंत गॅसचे पैसे जमा होणार आहेत. त्याचे अपडेट आता नेमके आलेले आहे. वीस सप्टेंबर, वीस ऑक्टोबर नाही, वीस सप्टेंबर पर्यंत जमा पैसे तुमच्या खात्यामध्ये होणार आहे. चला सर, रेशन कार्डमध्ये नाव नाही तर पैसे येतील का? हो, येणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही काय करा, आता तुमचं रेशन कार्डमध्ये महिलेच्या नावचं नसेल तर करून घ्या, कारण त्याच्यात सुद्धा बदल होणार आहे, त्याचं सुद्धा अधिकृतपणे प्रसिद्धीपत्रक येणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही अजूनही बघा, जुलै महिन्याची आट आहे, जुलैच्या अगोदर ज्या ज्या पुरुषांनी महिलेच्या नावावर तुमचं गॅस कनेक्शन केलं असेल त्यांना पैसे मिळणार आहेत. रेशन कार्डच्या संदर्भात सुद्धा महत्त्वाचे अपडेट, तीस सप्टेंबर पर्यंत ज्या महिला रेशन कार्डची केवायसी करणार आहेत त्या महिलांना आणि त्याच महिलांचं रेशन कार्ड चालू राहणार आहे, बाकीच्यांचं रेशन कार्ड बंद होणार आहे. त्याच्यामुळे तीस सप्टेंबर पर्यंत ताईंनो तुम्ही सर्वजण, दादांनो तुम्ही सर्वजण लवकर केवायसी करून घ्या. केवायसी करायची सोपी पद्धत आहे. ज्या ठिकाणी रेशन दुकानातून तुम्ही रेशन आणता, तुम्ही शहरातले असू द्या की खेडेगावातले असू द्या, तुम्हाला रेशन दुकान तर माहिती आहे, तिथं जायचं आहे, त्यांच्याकडे मशीन असते एक, ठीक आहे. तुमचा आधार नंबर त्यांना सांगायचा, ते आधार नंबर टाकणार, ठीक आहे. त्याच्यानंतर मग तुमचा अंगठा घेणार आणि मग त्यांना मेसेज येणार, ओके झालाय, संपला विषय, याच्या व्यतिरिक्त काही नाही. अजून आले नसतील एकनाथराव, येतील, काळजी करू नका, पैसे येणार आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका, सरकार काळजी करणार आहे, तुम्हाला काळजी करायची अजिबात आवश्यक नाही. सर, बँकेने कट केलेले पैसे परत नाही आले. ललित ललित मस्के आहेत. चला ललितराव, काळजी करू नका, एक आठ दिवस वेट करा. बँकेने ज्या महिलेचे पैसे कट केले ते सर्वांचे, कारण सरकारने बँकेला तर आदेश दिलेत, ठीक आहे, त्याचबरोबर आर बी आय सोबत सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे मेल थ्रू, तर त्याच्यामुळे एक आठ दिवसच तो कालावधी लागेल. आठ दिवसानंतर बँकेने कट केलेले पैसे जे असतील तुमचे, तर ते सुद्धा पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. चला, पल पल्लवी घायाळ देशपांडे, ओके. गॅस मिस्टरच्या नावावर आहे, मग गॅसचे पैसे मग मला मिळतील का? हो पल्लवीताई मिळतील, परंतु मिस्टरच्या मागं लागा आणि त्यांना सांगा गॅसचं कनेक्शन आहे ते माझ्या नावावर करून घ्या, जेणेकरून याच्यामध्ये तर बदल होणार आहे, काळजी करू नका. पण जेणेकरून नवीन केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, तर ते नवीन परत योजना आणणार आहे आणि ज्या महिलांसाठी असतात त्याच्यात तुम्हाला नक्की पुन्हा फायदा होऊ शकतो. चला, मनोज परदेशी, मनोजराव चार हजार पाचशे केव्हा येतील सर? जळगावचे, जळगाव असेल, महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत ताईनो दादानो, या छत्तीस जिल्ह्यामध्ये ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरले त्या सर्व महिलांचे पैसे हा तिसरा हप्ता या तिसऱ्या हप्त्यामध्ये वीस तारखेपर्यंत जमा होतील. ठीक आहे.
बघा, उज्ज्वला गॅस योजना, अन्नपूर्णा योजना आणि आपली आत्ताची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तिन्ही कंबाईन योजनेचे थ्रू मध्ये सर्वांना पैसे तीन गॅस मिळणार. समजा तुम्हाला जर उज्ज्वला गॅस योजनेचे पैसे मिळत असतील किंवा उज्ज्वला गॅस योजने तीन गॅस फ्रीकट मिळत असतील किंवा अन्नपूर्णा योजनेचे मिळत असतील आणि किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, तर तिन्हीपैकी कुठल्याही एका योजनेची तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तिन्हीचे नाही मिळणार. बघा, उज्ज्वला गॅस योजनेची जी काय सबसिडी आहे ती, त्याच्यानंतर अन्नपूर्णा योजनेची तीन गॅस, त्यांनी काय सांगितलंय, उज्ज्वला ज्यांनी फॉर्म भरला असेल ठीक आहे त्या पात्र आहे, ज्यांनी अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरला असेल त्या सुद्धा महिला पात्र आहे. पण ज्या महिलांनी उज्ज्वलाचा सुद्धा गॅसचा फॉर्म नाही भरला किंवा अन्नपूर्णा योजनेचा सुद्धा फॉर्म नाही भरला तर त्या महिलेने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जरी फॉर्म भरला तरी त्या महिलेला तीन गॅस सरकार मोफत देणार आहे आणि गॅस देत न देता पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका. हा चला लाईक करा पटकन दिशी. चला भारती भालेराव सर, तिसरा हप्ता पंधराशे मिळणार आहे का? हो ताई मिळणार. तुम्ही एवढे जण लाईव्ह आहात आणि लाईक करत नाही, पटकन दिशी लाईक करून दे जावं दादांनो. चला चार हजार पाचशे रुपये सोबत बघा इथं पाहिलं असेल हे चार हजार पाचशे ज्याला मी गोल केलंय, त्याच्यासोबत चोवीसशे नव्वद रुपये दिले तुम्हाला. आता हे चोवीसशे नव्वद कोणते तरी बाबांनो, चोवीसशे नव्वद हे रुपये असे आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला केंद्र सरकार तीनशे रुपये देत आहे. किती देत आहे बाबा? इथं लिहितोय शिंदे सरकारच्या ह्याच्यावर तीनशे रुपये तुम्हाला केंद्र देत आहे आणि आपले शिंदे सरकार तीनशे हा तीन हजार झाले हा, आणि आपले शिंदे सरकार किती देत तुम्हाला पाचशे तीस रुपये देते. तीनशे आणि पाचशे तीस किती झाले बाबा? आठशे तीस रुपये. किती झाले? आठशे तीस रुपये इथं करतोय आठशे तीस रुपये. आता एका गॅसचे तुम्हाला आठशे तीस रुपये मिळत आहेत. बघा आठशे तीस इथं केले दुसऱ्या पेनने. आता ही एका गॅसची किंमत आहे. असे तुम्हाला तीन गॅस सरकार फुकट देणारे, मोफत देणारे. मग याला तीनने जर भागितलं आठ त्रिक चोवीस आणि तीन त्रिक नव्वद म्हणजे चोवीसशे नव्वद रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. किती? चोवीसशे नव्वद रुपये. ठीक आहे, ठीक. चला लाईक करून द्या. चला पटकन दिवशी लाईक, एवढे लाईव्ह असताना तुम्ही लाईक करत नाही, लगेच लाईक लाईक म्हटलं की लाईक करून द्या दादानो ताईनो. ठीक आहे, चला घेतोय तुमचे सर्व योजना घेतोय, महत्वाच्या कमेंट घेतोय आणि तुमची सुद्धा संपूर्ण माहिती घेतोय. ओके चला ठीक आहे, ठीक. पुढचं काही महत्वाच्या कमेंट बघा. वीस सप्टेंबर पासून मोफत तीन गॅस सिलेंडर वाटपास सुरुवात होणार आहे. किती तारीख? वीस सप्टेंबर पासून. जर पाहिलं असेल तर बघा काही माहिती आहे तुम्हाला वाचून दाखवतोय. तीस गॅस, किती? तीन गॅस, तीस नाही बाबांनो, तीस म्हणल्यावर तुम्ही उड्या मारता आनंदाने.
तीन गॅस सिलेंडर सप्टेंबर महिना सुरू होताच देशभरातील नागरिकांना महागाईचा एक मोठा झटका बसला आणि एक सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये लक्षणीय वाढ करण्यात आली. एल पी जीच नाही तर बाकीच्या जे कुठले गॅस आहेत त्या सर्व गॅसच्या किमतीमध्ये वाढ झालेली आहे, जी विशेषतः व्यावसायिक वापरकर्त्यासाठी असलेल्या एकोणावीस किलो. आता ही जी वाढ झालेली आहे, जे व्यावसायिक असतात, ज्यांचे व्यवसाय आहेत काहीतरी, त्या व्यवसायाला जे मोठे सिलेंडर वापरतात जे एकोणावीस किलोचे असते आणि आपले जे भेटतात तुम्हाला चौदा किलो, चौदा पॉईंट दोन किलोचे असतात किंवा चौदा पॉईंट चार, चौदा पॉईंट पाच पर्यंत असतात, साडे चौदा पर्यंत. वाढ देशभरातील विविध शहरामध्ये वेगवेगळ्या प्रमाणात झाली असून त्यांचा सर्वाधिक प्रभाव हा व्यावसायिक क्षेत्रावर पडला आहे. दरवाढीचा तपशील पाहता विविध महानगरामध्ये व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये सुद्धा मोठी वाढ झालेली आहे आणि त्याचाच दिलासा मिळण्यासाठी सरकारने योजना सुरू केलेली आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा फायदा विशेष म्हणजे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत जे नागरिक गॅस वापरतात त्यांना या योजनेचा मोठा फायदा मिळत आहे. त्याचबरोबर बघा, योजनेच्या लाभार्थ्यांना सिलेंडरची किंमत केवळ सहाशे तीन रुपये. ही योजना मुख्यत्वे गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना स्वच्छ इंधन उपलब्ध करून देण्याचा उद्देश ठेवून त्या ठिकाणी महागाईवर अतिरिक्त बोजा पडणार नाही हे एकमेव सरकारने काम केलेलं आहे या उज्ज्वला योजनेमध्ये. त्याच्यानंतर बघा, मी पुण्याला आहे, इथं कमेंट आहे महत्त्वाची, आता एक तासा अगोदर कमेंट केलेला आहे. हा आपला व्हिडिओ होता, ठीक आहे, ज्याचं इथं थंबनेल सुद्धा पोस्टर तुम्हाला दिसेल. मी पुण्यात आहे, इथल्या अंगणवाडीमध्ये फॉर्म भरला तर चालेल का? बघा, तुम्ही कुठे आहेत? पुण्यामध्ये. त्या म्हणता मी पुण्यात आहे आणि इथल्या अंगण म्हणजे तुम्ही गावाकडल्या होतात आणि पुण्याला राहायला गेलात आणि मग तुम्ही कमेंट केली की पुण्यातले, चालतं. बघा, तुम्ही कुठेही राहा, कुठेही राहा, फक्त महाराष्ट्रामध्ये राहा, महाराष्ट्रात कोणत्याही ठिकाणी जा. माझ्या बाबाच्या नावावर होते आणि माझ्या आईच्या नावावर केलं आहे तर मिळाले का तीन सिलेंडरचे पैसे येणार? हो, वेदांत येतील पैसे, काळजी करू नका, पैसे येतील, तुमच्या आईच्या नावावर करून घ्या. ओके, हां, तर तुम्ही कुठल्याही अंगणवाडी सेविकेकडे जा, अंगणवाडी सेविकेकडे कुठल्याही जा, जी कुठ तुम्ही जिथं कुठं राहता तिथं जाऊन जा आणि त्यांच्याकडून फॉर्म भरून घ्या. तर सोमवारपासून तुमचे फॉर्म सुरू होतील. नवीन ॲप आले जे सार्वजनिक सरकार करणार नाहीये, ते ॲप फक्त अंगणवाडी सेविकालाच माहीत असणार आहे आणि फक्त अंगणवाडी सेविका फॉर्म भरणार. अन्नपूर्णा गॅस फॉर्म कसा भरायचा आहे याच्यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे, एकदा बघून घ्या. मिस्टर एल के बी ब्लॉगवाले एकदा बघून घ्या व्हिडिओ. सर, गॅसची के वाय सी करणं बंद आहे चौदा नऊ दोन हजार चोवीस, कशी करायची के वाय सी? ठीक आहे, सध्या तुम्ही काय करून घ्या, तुमची जे रेशन कार्ड आहे त्याची के वाय सी करून घ्या, कारण त्याची तारीख आहे तीस सप्टेंबर पर्यंत शेवटची तारीख आहे. ठीक आहे, सांगतो तुम्हाला बाकीच्या गोष्टी काय आहेत. चोवीस ऑगस्टला अप्रुव्हल झालाय, पैसे अजून आले नाही, ठीक आहे, येऊन जातील, काळजी करू नका, पैसे सुद्धा कुठं जाणार नाही, तुमच्या खात्यात येणार आहे. हा, नमो किसान शेतकरी संदर्भामध्ये एक कमेंट आहे, तर तुमचा हप्ता तीन ऑक्टोबरला येणार आहे, तीन ऑक्टोबर.
या तीन ऑक्टोबरमध्ये नमो शेतकरीचा आणि पी एम किसानचे असे दोन्ही मिळून तुम्हाला त्या ठिकाणी चार हजार रुपये पुन्हा येणार आहे. ओके, पाचवा हप्ता आणि पी एम किसानचा हप्ता बाकी आहे तो एक साधारणतः तीन ऑक्टोबरपर्यंत, तीस ऑक्टोबर नाही हा, तीन ऑक्टोबरपर्यंत तुमच्या खात्यामध्ये हे चार हजार रुपये जमा होतील. पुढची जर कमेंट पाहिली असेल तर बघा पुढची कमेंट काय आहे तर तुम्हाला वाचून दाखवतो, एक सेकंद. बघा, दादा माझे पैसे आले नाहीये, बरोबर आहे, आधार कार्ड लिंक पण आहे, आधार सीडिंग पण आहे, पोस्टाचं कधीतरी पैसे आले नाही की चला ठीक आहे, त्यांचं म्हणणं आहे पैसे आले नाही, पोस्ट आहे त्यांचं नागपूर इथलं आहे. तर ताई तुम्हाला या वीस तारखेपर्यंत म्हणजे सतरा तारखेलाच येतील, ठीक आहे, पंधरा सोळा आणि सतरा जर यदा कदाचित आले नसतील तर तुमच्या खात्यात सुद्धा पैसे येऊन जातील. ठीक आहे, हो हो नक्की नक्की पैसे तुमच्या खात्यात ताईनो दादानी. जेवढे सध्या लाईव्ह आहात पटकन दिवशी लाईक करा, लाईक करून द्या. तुम्ही एवढे लाईव्ह असताना लाईक करत नाही. त्याच्यानंतर खालची कमेंट अत्यंत महत्त्वाची बघा, खालची कमेंट काय आहे बघा, इथं पाहिलं असेल तर प्लीज सर लवकर लवकर काहीतरी करा. आता पैसे ना आपल्या हातात आहे का? सरकारने जर पाठवले तरच तुमच्या खात्यात पैसे येणार, अन्यथा येणार नाही. चला, प्रमोद आंबोरे आहेत, पुरुषांच्या नावाने गॅस कनेक्शन हे उज्ज्वला गॅस कनेक्शन असते का? अजिबात नसतं. महिलांच्या नावाने उज्ज्वला गॅस तुम्हाला महिलांच्या नावावर असेल तरच मिळणार आहे बरं का दादा, अन्यथा मिळणार नाहीये. हां, संजय गांधी योजनेचे पैसे कधी जमा होतील त्याचे अपडेट आल्यानंतर तुम्हाला देतो मी. माळी रीना पवार आहे, सर आमचं आमच्या कुटुंबात तीन जण असेल तर मला फ्री गॅसचा लाभ घेते. बघा, एका कुटुंबामध्ये तुमचं रेशन कार्डवर किती आहेत, समजा तुमच्या कुटुंबात तीन तुमचे देर आहे, भाया असतील, जे काय असतील ते, तर तीन जण असतील व्यक्ती कुटुंबावर, परंतु त्यांचं वेगवेगळं रेशन कार्ड असेल तर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. परंतु एका कुटुंबामध्ये तुम्ही पाच सहा जण आहात, ठीक आहे, तर त्याचे त्यापैकी तुमच्या कुटुंबापैकी एकाच व्यक्तीला त्याचा लाभ मिळणार आहे. सर्व अनुदान असतं जे तुमच्या खात्यामध्ये जमा होत. चला चला केतन welcome, okay ठीक आहे. सर आमचे काय म्हणते जुलैमध्ये फॉर्म भरला आहे, अजून पैसे आले नाहीये. ठीक आहे, बघा तुमच्यासमोर एक कमेंट आहे की त्यांचं म्हणणं आहे जुलैमध्ये फॉर्म भरला आहे पण पैसे अजून आले नाही. ताई तुम्हाला एक म्हणणं आहे, तुमचा फॉर्म अप्रूव्हल झालाय का? जुलैमध्ये भरलाय तुम्ही, ठीक आहे, पण अप्रूव्हल झालाय का? अप्रूव्हलचा मेसेज आलाय का तुम्हाला? जर आला असेल तर पैसे सुद्धा तुम्हाला येऊन जातील. त्याच्यानंतर दुसरी कमेंट आहे, फॉर्म भरायचा आहे, नवीन ॲप कधी येणार आहे? बँक पासबुक देत नाहीये म्हणून फॉर्म भरता आला नाही, फॉर्म भरायचा आहे, ॲप कधी येणार आहे? बघा नवीन ॲप सरकारने आणलेला आहे, ठीक आहे, ओपन केलेला आहे, चालू पण आहे, परंतु ते मर्यादित काही अंगणवाडीकडेच दिलेलं आहे, अंगणवाडी सेविकेकडे दिलेलं आहे, सार्वजनिक सरकारने केलं नाहीये आणि शक्यतो सरकार आता करणार पण नाहीये.
ठीक आहे, हां चालेल. तर काय करा, अंगणवाडी सेविकेला एकदा भेट द्या. आज फॉर्म होणार नाहीत एक सोमवारपासून. उद्या पण संडे आहे, त्याच्यामुळे उद्या पण जाऊ नका अंगणवाडी सेविकेकडे, सोमवारी जा, कारण त्यांना सुद्धा अपडेट अजून काही अंगणवाडीला आलेले आहे, काही अंगणवाडी सेविकेला ती अपडेट आलेली नाही आहे. तर आली जशी अपडेट येईल तुमच्यापर्यंत नक्की माहिती देईल, काळजी करू नका. त्याच्यानंतर दुसरी कमेंट जर पाहिली असेल, माझा जो फॉर्म आहे हा पाच ऑगस्टला अप्रुव्हल झाला आहे, तरी एक रुपये माझ्या खात्यात आला नाही. म्हणजे पाहिलं असेल तुम्ही की काही फॉर्म असे आहेत जे खूप लवकर अप्रुव्हल झालेत, परंतु पैसे त्यांच्या खात्यात आले नाही आहे. Sir S P gas connection माणसाच्या नावा आहे तर गॅस मिळेल का नाही? बघा, तुम्हाला मी सांगितलं की जे गॅस कनेक्शन आहे शक्यतो महिलांच्या नावावर करून घ्या. त्याच्या संदर्भात एक नवीन प्रसिद्धीपत्रक येणार आहे, एक दोन दिवस त्यासाठी वाट बघा. दोन दिवसानंतर प्रसिद्धीपत्रक येणार आहे. जर पुरुषांच्या नावावर जरी गॅस कनेक्शन असेल तरीही पैसे मिळणार आहेत, परंतु योजना महिलांच्या रिलेटेड आहे, महिलांच्या भवितव्यासाठी आहे, महिलांना त्या ठिकाणी काहीतरी हातभार लागावा म्हणून आहे. त्यामुळे शक्यतो महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन करा. इथून पुढे ज्या काही त्या महत्त्वाच्या योजना येणार आहेत त्या महिला रिलेटेड असणार आहेत, त्याच्यामुळे आत्ताच हुशारीत राहा आणि महिलेच्या नावावर करून घ्या. चला, नील निलेश पाटील आहेत पंचेचाळीस. सर एकतीस ऑगस्टला फॉर्म अप्रूव्हल झाला, पैसे किती तारखेला येतील? पैसे तुमचे यायला सुरुवात होईल बघा. उद्या फक्त सुट्टी आहे, उद्या जर सुट्टीचा दिवस सोडला किंवा उद्या सुद्धा सुट्टीच्या दिवसात तुम्हाला पैसे येऊ शकतात, म्हणजे उद्यापासून सुरुवात होणार आहे, उद्यापासून सुरुवात होणार आहे बघा. चला लाईक करा पटकन दिवशी लाईक करा. आता कमेंट घेतोय फास्टमध्ये. काय कमेंट आहे सर? हां सर पंधराशे कधी मिळाले? म्हणजे तीन हजार मिळाले, पंधराशे सुद्धा तुम्हाला येतील वीस तारखेपर्यंत. सर माझ्या ताईचा फॉर्म वीस जुलैला अप्रुव्हल झाला आहे, अजून पैसे आले नाही, तर ताई तुम्हाला सुद्धा पैसे येतील, काळजी करू नका. तीस जुलैला फॉर्म भरला होता, सीडिंग पण लिंक आहे, आधार पण लिंक आहे, अजून पैसे एक रुपये पण खात्यामध्ये सरकारने दिला नाहीये, काळजी करू नका. तुम्हाला सुद्धा उद्यापासून पैसे यायला सुरुवात होते. उद्यापासून, उद्या सुट्टी आहे, शक्यतो आले तर येतील, कारण मागचे जर दोन हप्ते पाहिले असतील, पहिला हप्ता पहिला टप्पा सरकारचा, दुसरा टप्पा सुट्टीच्या दिवशी पैसे आलेत बरं का. सर मला अजून एकही पैसा मिळाला नाही, तीस जुलैला मी फॉर्म भरला आहे, एक ऑगस्टला अप्रुव्हल झाला, एक ऑगस्टला त्यांचा अप्रुव्हल झालाय म्हणताय. आधार सीडिंग पण ओके आहे, के वाय सी पण केली आहे. उरण रायगड इथून कमेंट आहे. आता तुम्हाला एक उद्यापासून पैसे जमा होतील. ओके, अप्रुव्हल झालेले फॉर्म कॅन्सल करता येतात का? अजिबात करता येत नाही. सर तिसरा हप्ता कधी येणार आहे? तर तिसरा हप्ता सुद्धा तुमचा येणार आहे. ठीक आहे, ओके. महत्त्वाचं गॅस कनेक्शन संदर्भात सुद्धा महत्त्वाचे अपडेट आहे. लेक्चर आवडलं तर सर्वजण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात ताईनो दादून त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे, सर्वजण पटकन दिवशी सबस्क्राईब करून द्या, लाईक करा. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचं चॅनल ज्याची मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. ठीक आहे, तिथे जाऊन डाउनलोड करून घ्या. थांबतोय ताईनो दादानो.
हां, अत्यंत महत्त्वाच्या जागा आहेत बघा ताईनो दादानो, शिक्षक भरतीच्या अत्यंत महत्त्वाच्या जागा आहे. त्यासाठी टी ई टी सरकारने जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. टी ई टीची जाहिरात आहे. कशी जाहिरात आहे? टी ई टीची जाहिरात सरकारने प्रसिद्ध केलेली आहे. बघा, टी ई टी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणतात त्याला. यासाठी आपण बॅच सुरू केलेली आहे. फक्त त्या ठिकाणी दोनशे नव्याण्णव फीस ठेवलेले आहे. जे तुमचे कोणी सहकारी असतील, गावातले असतील, ताई असतील, दादा असतील, शिक्षक व्हायचं असेल त्यांना, तर ही अत्यंत महत्त्वाची टी ई टी आहे. तर टी ई टी लवकर जर तुम्हाला पास व्हायचं असेल तर आपली त्या ठिकाणी बॅच आहे, टेस्ट सिरीज आहे, जॉईन करून घ्या. टेस्ट सिरीज दोनशे नव्याण्णव फीस आहे. फक्त सर्वांना नक्की शेअर करा. ठीक आहे, चला थांबतो ताईनो दादानो.